श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या प्रत्येकालाच माहीत आहे की उद्या म्हणजे दहा जून रोजी वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेचा दिवस हा प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीसाठी अत्यंत खास दिवस असतो. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला आपण वटपौर्णिमा साजरी करत असतो. वर्षातून एकदा वटपौर्णिमेचा दिवस येत असतो. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी म्हणून या दिवशी वडाच्या झाडाची पूजा आपण करत असतो. वडाच्या झाडाप्रमाणे दीर्घायुष्य आपल्या पतीला लाभावे म्हणून ही पूजा आपण करतो. त्याचप्रमाणे सावित्रीने आपला पती सत्यवान याचे प्राण यमदेवांकडून वडाच्या झाडाखालीच परत मिळवले होते आणि म्हणून या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. यंदा वटपौर्णिमा ही मंगळवारी म्हणजे उद्या दहा जूनला आहे. या दिवशी पूजेचा अत्यंत जो शुभ मुहूर्त आहे तर तो फक्त अर्धा तास आहे. या अर्ध्या तासामध्ये आपल्याला पूजा करायची आहे, परंतु काही कारणाने अत्यंत शुभ मुहूर्तावरती जरी तुम्हाला पूजा करणं शक्य झालं नाही तरीसुद्धा इतर दोन सुद्धा शुभ मुहूर्त आहे. तसेच या दिवसाचा अशुभ काळ काय असणार आहे, ज्या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही पूजा करायची नाही आहे, या दिवशी सौभा सौभाग्यवती स्त्रीने केस धुवावेत का, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल, चॅनलवर नवीनच आला असाल तर तुम्ही चॅनलला सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत जातील. आणि व्हिडिओ आवडला तर इतर महिलांसोबत शेअर देखील करा आणि लाईक देखील करा. पौर्णिमा तिथी जी सुरू होत आहे तर ती उद्या सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. बऱ्याच वेळेला ज्या वर्किंग वुमन आहेत तर त्या सकाळीच वडाच्या झाडाची पूजा करतात आणि जॉबसाठी चालल्या जातात, परंतु पौर्णिमा तिथी ही अकरा पस्तीस नंतर सुरू होणार होत असल्यामुळे सकाळी वडाच्या झाडाची पूजा करता येणार नाही, कारण सकाळी जो पौर्णिमा जी आहे ती सुरू होत नाही होत नाही तर चतुर्दशी असणार आहे. नऊ जूनला चतुर्दशी तिथी सुरू होत आहे, ती दहा जूनला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे या चतुर्दशीच्या तिथीमध्ये पूजा करू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण जी वडाची पूजा करतो तर ती पूजा पौर्णिमा तिथी सुरू असतानाच करायची असते, म्हणून सकाळी आपल्याला ही पूजा करायची नाही. तर पौर्णिमा तिथी सुरू झाल्यानंतर जो शुभमुहूर्त आहे तर त्या वेळेमध्येच आपल्याला ही पूजा करायची आहे. आता यंदाचा जो शुभमुहूर्त आहे तर तो काय असणार आहे, यंदाचा वटपौर्णिमेचा शुभमुहूर्त दिलेला आहे तो सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत. जरी हा शुभमुहूर्त दिला असला तरीसुद्धा यामध्ये सुद्धा एक अशुभ वेळ असणार आहे जी आपल्याला वर्ज्य करायची आहे. अशुभ काळ म्हणजे काय, तर दिवसाचा जो काही राहू काळ असतो किंवा असा काळ असतो की ज्या काळामध्ये आपण म्हणजे अशुभ काळ म्हणतो ज्याला, की ज्याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारची पूजा करत नाही. शनिदेवाच्या अधिपत्याखाली तो काळ असतो, वाईट परिणाम देण्यासाठी तो काळ असतो, अत्यंत शक्तिशाली असतो. या काळामध्ये जर आपण पूजा केली तर त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. आणि खास करून ज्यांना शनीची साडेसाती आहे, शनीची पीडा आहे, तर त्यांनी या काळामध्ये पूजा करणं हे कटाक्षाने टाळायचं आहे. आणि वटपौर्णिमेच्या दिवसाचा जो काळ आहे तर तो आहे दुपारी बारा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते दोन वाजून सहा मिनिटांपर्यंत. तर त्यामुळे जरी तुम्हाला बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत शुभमुहूर्त असला तरीसुद्धा जो वाईट काळ आहे तर तो बारा सव्वीस मिनिटांनी सुरू होणार आहे. त्यामुळे आपल्याला बारा वाजून पंचवीस मिनिटांच्या अगोदरच ही पूजा जी आहे ती करायची आहे. म्हणजे ज्यांना अत्यंत शुभमुहूर्तावरती पूजा करायची असेल तर त्यांच्यासाठी शुभमुहूर्त असणार आहे दहा जूनला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत. आता या वेळेमध्ये जर आपल्याला ही पूजा करणं शक्य झालं नाही, बऱ्याच जणी कामासाठी बाहेर जात असतात आणि या शुभमुहूर्तावरती पूजा करणं शक्य होणार नसेल तर मग ही पूजा जी आहे तर ती कधी करावी, तर दिवसभरामध्ये आपण ही पूजा करू शकतो. फक्त आपल्याला अशुभ वेळ जी आहे तर ती मात्र वर्ज्य करायची आहे. आता वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार राहू काळ जो आहे तर तो दर दिवशी सुमारे दीड तासाचा अशुभ काळ असतो. राहू ग्रहाचे अशुभ प्रभाव जे आहेत तर ते यामुळे वाढू शकतात. त्याचप्रमाणे राहू काळामध्ये राहूचे राज्य असतं, म्हणून राहू काळामध्ये पूजा करायची नाही. राहू म्हणजे अविचारी विचारांचा ग्रह आहे आणि याचा मानसिक आरोग्यावरती प्रभाव पडतो. आपल्या मनातील भीती, निराशा वाढू शकते, म्हणून राहू काळामध्ये सुद्धा पूजा करायची नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी राहू काळ असणार आहे दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत. तर त्याचप्रमाणे यमगंडम काळ जो आहे तर तो सुद्धा अशुभ मानला जातो. नावामध्येच आहे यम म्हणजे मृत्यूची देवता. थोडक्यात काय तर यमगंडम काळामध्ये जर आपण ही पूजा केली तर वैवाहिक सुखाची प्राप्ती होणार नाही. आणि यमगंडम काळ जो आहे तर तो वटपौर्णिमेच्या दिवशी पौर्णिमा तिथी सुरू होण्याच्या अगोदरच असणार आहे. म्हणजे सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांपासून ते दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे यमगंडम काळाचा जास्त संबंध काहीच येणार नाही, कारण पौर्णिमा तिथी आहे तर ती सक सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनंतर सुरू होत आहे. आता हे जे अशुभ काळ आहे तर हे अशुभ काळ वर्ज्य करून आपल्याला ही पूजा करायची आहे. जरी सकाळी आपल्याला शुभ मुहूर्तावरती पूजा करणं शक्य झालं नाही तरीसुद्धा वटपौर्णिमा तिथी सुरू होणार आहे अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी. मग आपण सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांपासून सुद्धा ही पूजा करू शकतो. ती पूजा आपण वाईट काळ सुरू होण्या होईपर्यंत करू शकतो. म्हणजे सकाळी अकरा पस्तीसपासून ते दुपारी बारा सव्वीसपर्यंत आपल्याला ही पूजा नक्कीच करता येऊ शकते. तसेच या वेळेमध्ये सुद्धा ज्यांना ही पूजा करणं शक्य होणार नाही तर त्यांच्यासाठी दुसरी शुभ वेळ असणार आहे, ती म्हणजे दुपारी जेव्हा गुलिक काळ संपेल त्यानंतर म्हणजे दुपारी दोन वाजून सहा मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत हा जो राहू काळ आहे तर तो सुरू होईपर्यंतचा जो कालावधी आहे तर या वेळेमध्ये आपण ही पूजा करू शकतो. आणि तिसरी शुभ वेळ असणार आहे राहू काळ संपल्यानंतर म्हणजे सायंकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत. सूर्य मावळण्याच्या अगोदरपर्यंत आपण ही पूजा जी आहे तर ती करू शकतो. त्यामुळे जरी शुभ मुहूर्तावरती तुम्हाला पूजा करणं शक्य झालं नाही तर काहीही हरकत नाही, कारण फक्त अर्धा तास शुभ मुहूर्त आहे आणि प्रत्येकालाच या अर्ध्या तासामध्ये पूजा करणं शक्य होईलच असं नाही. त्यामुळे आपल्याला जसा वेळ मिळेल किंवा मग आपली आपला जॉब असेल किंवा नोकरी असेल यातून आपल्याला वेळ नसेल तर जॉब आपला संपल्यानंतरसुद्धा आपण ही पूजा जी आहे तर ती करू शकतो. आणि त्यासाठी तिसरी शुभ वेळ आहे तर ती म्हणजे सायंकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर सूर्य मावळेपर्यंत आपण ही पूजा नक्कीच करू शकतो. फक्त अशुभ काळामध्ये आपल्याला ही पूजा जी आहे तर ती करणं टाळायचं आहे. आता या दिवशी केस धुवावेत का? ज्या दिवशी आपण व्रत करतो, उपवास करतो त्या दिवशी शक्यतो आपण केस जे आहे तर ते धुवू नयेत, तर आदल्याच दिवशी आपण ते केस धुवायचे असतात. परंतु ज्यांना मासिक पाळीचा पाचवा दिवस आहे किंवा ज्यांचे सूतक आहे, वटपौर्णिमेच्या दिवशीच फिटत आहे, तर त्यांनी मात्र या दिवशी केस धुवावेत आणि पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद किंवा मग एक चमचाभर कच्चे दूध टाकावे आणि या पाण्याने केस धुवावेत. परंतु ज्यांना काहीही अडचण नाही अशा महिलांनी मात्र आदल्या दिवशीच केस धुवायचे आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला, माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.